मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत आपल्या mahadbt पोर्टलच्या होम पेजला आणि आपलं mahadbt पोर्टलचं जे अकाउंट आहे यावरती आपण शेती संबंधी विविध योजनांचा लाभ घेत असतो. ते अकाउंट मी लॉग इन केलेलं आहे. तर मित्रांनो, mahadbt अकाउंट लॉग इन करण्यासाठी आपल्याला फार्मर आयडीची आवश्यकता असते. फार्मर आयडी टाकल्यानंतर आपल्याला आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती OTP येतो आणि आपलं अकाउंट लॉग इन करता येते. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की पूर्वसंमती काही घटकांसाठी आलेली आहे काही शेतकऱ्यांना. आता ती पूर्वसंमती नेमकी चेक कशी करायची, डाउनलोड कशी करायची आणि पूर्वसंमती म्हणजे नेमकं काय, ती कशा प्रकारची असते हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती जायचं आहे. यानंतर तुम्हाला छाननी अंतर्गत अर्ज यामध्ये जायचं आहे. आता ज्या ज्या घटकासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल, डॉक्युमेंट अपलोड केले असतील, वैयक्तिक कागदपत्रे ज्यामध्ये आपण जो घटक आहे त्याचा टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन अपलोड करतो, त्यामध्ये आपल्याला जायचं आहे आणि तो आपल्याला दिसेल छाननी अंतर्गत अर्जामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी आपला अर्ज क्रमांक आहे, तालुका आहे, गावाचं नाव आहे, योजना आहे, घटक तपशील, कुठली बाब आहे, अर्ज स्थिती काय आहे आणि त्यानंतर या ठिकाणी बघा एक तुम्हाला पूर्वसंमती पत्र पहा म्हणून दिसत असेल. तर या कॉलममध्ये खाली जायचं आहे आणि ज्या ज्या घटकाची पूर्वसंमती उपलब्ध असेल त्या घटकासमोर असे तुम्हाला ऑप्शन दिसेल जे डाउनलोडचं ऑप्शन आहे. आता या ठिकाणी आपण टोकन यंत्रासाठी अर्ज केला होता, त्यानंतर आपण त्याचे डॉक्युमेंट अपलोड केले, टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन, आणि आता आपल्याला ही पूर्वसंमती आलेली आहे. तर या ठिकाणाहून आपण ती डाउनलोड करू शकतो. आता नेमकी पूर्वसंमती कशी असते, पूर्वसंमती म्हणजे काय, तर प्री सँक्शन ऑर्डर, म्हणजे यानंतर तुम्ही जो घटक आहे, ज्या घटकात तुमची निवड झाली आहे तो खरेदी करू शकता. आता ही जी पूर्वसंमती आहे ही 6 सप्टेंबरची आहे आणि आपण जर बघितलं तर आपला जो अर्ज आहे तो अर्ज आपण केला होता, म्हणजे हा अर्ज खूप जुना आहे, पण आपलं जे डॉक्युमेंट अपलोड करण्याचं ऑप्शन उपलब्ध झालं म्हणजे आपली निवड झाली ती झाली होती 17/8/2025 ला, म्हणजे 17 ऑगस्ट 2025 ला. त्यानंतर या ठिकाणी 20 तारखेला अप्रुव्हल मिळालं. आपण कागदपत्र अपलोड केले होते, टेस्ट रिपोर्ट आणि कोटेशन, त्यानंतर 20 तारखेला आपल्याला अप्रुव्हल मिळालं ॲग्रिकल्चर असिस्टंट जे असतात कृषी सहाय्यक त्यांच्याकडून, आणि त्यानंतर तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसर जे असतात, तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून सुद्धा आपल्याला ओके रिमार्क मिळाला. तो मिळाला आपल्याला 6/9 ला आणि त्याच दिवशी 6/9/2025 ला आपली जी आहे ती पूर्वसंमती या ठिकाणी आलेली आहे. आपण डेट बघू शकता, हे बघा 6 सप्टेंबर 2025, तालुका कृषी अधिकारी दर्यापूर, जिल्हा अमरावती. तर या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव आणि हा विषय.
ठीक आहे, मनुष्यचलित अवजारे टोकन यंत्र. आता काही शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की डिबलर आणि सीडरमध्ये फरक आहे, तर आपण टोकन यंत्र म्हणजे आपण याला डिबलर म्हणू शकतो. तर यावरती नेमकी सबसिडी किती आहे, तर जास्तीत जास्त 10,000 आणि तुमचं जर डिबलर 20,000 रुपयाचं आहे तर त्याच्या 50% असं तुम्हाला जास्तीत जास्त 10,000 मिळतील. तुम्ही जर 30,000 रुपयाचं डिबलर घेतलं तर तुम्हाला त्याच्या 50% सबसिडी मिळणार नाही, तुम्हाला मिळतील जास्तीत जास्त 10,000 रुपये. जर तुमचं डिबलर 10,000 रुपये झालं तर 10,000च्या 50% म्हणजे तुम्हाला मिळतील 5,000 रुपये. तर अशा प्रकारे सबसिडी असते. आणि जे GSTचं अमाऊंट आहे ते बघून आपल्याला सबसिडी मिळते, हे लक्षात ठेवा, म्हणजे नॉन GST अमाऊंटवर. तर 6 तारखेला आपली पूर्वसंमती आलेली आहे आणि आपल्याला पूर्वसंमती आल्याच्या तारखेपासून एका महिन्याच्या आत इथं बघा बिल खरेदी पावती ऑनलाईन सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजे पोर्टलवरती आपल्याला अपलोड करायचा आहे 6/10/2025, म्हणजे आपल्याला बरोबर एक महिन्याचा वेळ मिळतो आणि या एक महिन्याच्या कालावधीत आपल्याला आपलं GST bill जे आहे ते अपलोड करायचं असतं. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण लवकरात लवकर आपली जो घटक आहे तो घटक खरेदी करा आणि आपले जे बिल आहेत ते सादर करा. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजून चेक केलं नसेल त्यांनी आपलं अकाउंट लॉग इन करा.